सतीश भोसले उर्फ खोक्या ची पत्नी त्याला जेलमध्ये जाऊन भेटली. सुरेश धसाबाबतचं काय कनेक्शन आहे स्पष्ट बोलली. नेमकं घडलंय काय तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या एका व्यक्तीला बॅटने मारहाण करतानाचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाल्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली असून सध्या सतीश भोसले हा बीड जिल्हा कारागृहामध्ये असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज त्याची पत्नी त्याला जाऊन भेटल्यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना त्याच्या पत्नीने सांगितले आहे की माझ्या पतीला जेलमध्ये खूप मोठा त्रास होत असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. कारण इतर कैद्याकडून देखील त्यांना त्रास होत असल्याचं त्यांनी मला सांगितले असल्याचं त्यांच्या पत्नीने प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. माझ्या पतीला कुठल्या तरी खोट्या गुन्ह्यामध्ये अडकण्याचं काम राजकीय हेतूने केलं असल्याचा आरोप देखील ह्यावेळी त्यांनी करण्या केलेला आहे. कारण माझ्या घरी जे मांस सापडलेलं आहे, जे मटण सापडलेलं आहे ते संपूर्ण रानडुकराचं होतं. ह्याचबरोबर आमच्या घरी देवदेव असल्या कारणास्तव बोकड कापण्यात आलेला होता. हे बोकडाचं आणि रानडुकराचं मटण होतं, मात्र त्याला हरणाचं मटण दाखवण्याचं काम केलेलं आहे. मुळात ते मटण हरणाचं नव्हतं. आम्ही कधी हरणाची हत्या देखील केलेली नाही. आम्ही रानडुकराची हत्या करत असल्याचं त्यांनी ह्यावेळी बोलताना स्पष्ट सांगितलेलं आहे. ह्याचबरोबर सुरेश धसाबाबत तुमचं काय कनेक्शन आहे असा प्रश्न त्यांना ह्यावेळी विचारण्यात आल्यानंतर त्यांनी त्याचं उत्तर देताना सांगितलेलं आहे की आष्टीचे आमदार असलेले सुरेश धस हे आदिवासी आणि आमच्या पारधी समाजासाठी एक देव माणूस आहे. आम्हाला अन्नधान्य पुरवण्याबरोबरच आमची काही अडचणी देखील सोडवण्यासाठी ते तत्पर असतात. माझ्या पतीचा आणि त्यांचं कुठलंही कनेक्शन नाही अथवा त्यांना कुठला हरणाचा किंवा डुकराच्या मटणाचा डब्बा देखील पाठवण्यात आलेला नाही. मात्र कुठल्या तरी राजकीय हेतूने हे अडकण्याचं काम केलं जात असल्याचं देखील ह्यावेळी त्यांच्या पत्नीने प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. ढाकणे कुटुंबाच्या विरोधात आमची तक्रार आहे. त्यांच्या विरोधात आम्ही अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा देखील दाखल केलेला आहे. कारण काही दिवसापूर्वी आमच्यात वाद झाला असून ह्या वादातूनच माझ्या नवऱ्याला अटक करण्याचं काम देखील त्यांनीच केलं असल्याचं सांगितलं आहे. कारण ते धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असल्यामुळे माझ्या पतीला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचं काम त्यांनीच केलं असल्याचा आरोप देखील ह्यावेळी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या पत्नीने केलेला आहे. कारण आता आम्ही देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असून माझ्या पतीवर झालेल्या अन्यायाला मला न्याय देण्याचं काम करावं अशी देखील मागणी ते ह्यावेळी करणार आहेत. कारण सतीश भोसले उर्फ खोक्या हा घरातील प्रमुख माणूस असल्यामुळे माझा आज कुटुंब संपूर्ण रस्त्यावर आलेलं आहे. ह्याचबरोबर वन विभागाने माझं घर पाडल्यामुळे आज मला राहण्याकरता घर नसल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. आज माझं कुटुंब खूप मोठ्या आर्थिक अडचणीमध्ये असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी सांगितलेलं आहे. माझ्या पतीला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकण्याचं काम ह्या राजकीय हेतूनेच केलं असल्याचं देखील त्यांनी ह्यावेळी आरोप केल्याचं देखील सांगितलेलं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.